तसं म्हटलं तर वाचनप्रेमी किंवा पुस्तकप्रेमींसाठी आजचा दिवस खास आहे, कारण आजचा दिवस हा वाचन प्रेरणा दिवस म्हणून ओळखला जातो. आणि अर्थातच ग्रामीण भागातल्या एका वाचनालयामध्ये आहे, अगदी शहरी भागातच नाही तर ग्रामीण भागामध्ये देखील वाचन संस्कृती वाढावी यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. विविध ग्रंथालये जे आहेत त्यांच्या माध्यमातून काही कार्यक्रम देखील देखील राबवले जात आहेत. मी आत्ता रत्नागिरी तालुक्यातल्या अगदी गणपतीपुळेपासून धामणसे हे गाव जवळ आहे, त्या गावातल्या रत्नेश्वर ग्रंथालयामध्ये आहे. आणि इथं जर आता आपण बघितलं तर साधारणपणे हा महिला वर्ग आहे, अगदी काही वयस्कर किंवा वृद्ध माणसं आपण म्हणू शकतो, ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते देखील इथं आलेले आहेत, विद्यार्थी देखील आहेत. आणि पेपर असेल किंवा पुस्तकं असेल ते वाचनासाठी एकंदरीत कुठेतरी इथं गर्दी होते. साधारणपणे एकवीस हजार पुस्तकं या रत्नेश्वर ग्रंथालयामध्ये आहेत. माझ्यासोबत एक शाळेची विद्यार्थिनी आहे, तिच्याशी बोलणार आहे. ताई, तुझं नाव सांग पहिल्यांदा.
माझे नाव लावण्य संतोष पवार.
बरं, तुला पुस्तकं वाचायला आवडतं?
हो.
कोणती कोणती आणि कशा किती पुस्तकं वाचली, कोणत्या गोष्टी किंवा कोणत्या पुस्तकं वाचायला तुला आवडतात?
मी शिवाजी महाराजांचं चरित्र वाचला.
अच्छा, मग तुला आवडलं?
हो.
अच्छा, कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
ओके, मग ह्याच ग्रंथालयातून घेतलं ते कसं?
हो.
अच्छा, तर जर आपण बघितलं तर ही विद्यार्थिनी आहे, म्हणजे अगदी वेगवेगळ्या विषयानुसार विषयांवरची पुस्तकं या ग्रंथालयामध्ये उपलब्ध आहेत. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी देखील किंवा ग्रामीण भागामध्ये कोकणातल्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षामध्ये देखील कुठे ते मागे राहू नयेत यासाठी देखील इथे पुस्तकं उपलब्ध करून देण्यात आले आहेत. आणखीन एक विद्यार्थी आहे, असं मी बोलणार आहे. दादा, कुठलं पुस्तक वाचतोस?
मी कथां गोष्टींचं पुस्तक वाचत आहे.
अच्छा, म्हणजे घरी नेतोस तू पुस्तक?
नाही तो म्हणजे म्हणजे मला वाचायला आवडते म्हणून मी इथली ग्रंथालयातली पुस्तके घरी वाचायला नेतो.
अच्छा, बरं, ठीक आहे. तर तसं बघितलं तर साधारणपणे मी म्हटलं तसं एकवीस हजार पुस्तकं या ग्रंथालयामध्ये आहेत. आणि प्रत्येक म्हणजे काय वय वयातला जो विद्यार्थी किंवा अगदी ज्येष्ठ नागरिक आपण म्हणतो ते देखील इथं आहेत. मुख्य गोष्ट हीच आहे की इथे ज्येष्ठ नागरिक कक्ष देखील इथं काढण्यात आलेला आहे. आणि आता मी इथल्या काही ज्येष्ठ नागरिकांशी बोलणार आहे. सर, वाचन संस्कृत असं म्हटलं हल्ली तर ती कमी होत जाते, पण ग्रामीण भागामध्ये मात्र असे काही प्रयत्न केले जातात, प्रयोग केले जातात ज्याच्यातून वाचन संस्कृती वाढावी. किती फायदा होतो या सगळ्या गोष्टींचा ह्या ग्रामीण भागातल्या लोकांना?
हां, नमस्कार. धामणसे गावामध्ये श्री रत्नेश्वर ग्रंथालय हे आहे. या ठिकाणी असणारी सर्व म्हणजे लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांना आवडणारी वाच म्हणजे वाचनातून वेगळा ज्ञान मिळणारी अशी अनेक पुस्तकांचा संग्रह या ठिकाणी आहे. त्याचा लाभ अनेक लहान मुलांपासून ज्येष्ठ नाग नागरिकांपर्यंत घेत असतात. दैनंदिन जीवनामध्ये सध्याचा कालावधी जर बघितला तर प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल दिसतो.
आणि मोबाईल हे किती घातक आहे हे आता सर्वांना याचं जाणीव व्हायला लागलेले आहे. तर वाचनाकडे वळण्यासाठी हा एक उपक्रम त्यांचा चांगला आहे. आणि आज दैनंदिन जीवन जे आहे आपलं सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे <clears throat> व्यापामध्ये असतो, एक मनाला शांतता मिळण्यासाठी, एक मानसिक समाधान मिळण्यासाठी आणि स्वतःचं ज्ञान वाढवण्यासाठी या ठिकाणी आपल्या गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी येतात आणि वेगवेगळ्या प्रकारची त्यांच्या आवडीनुसार पुस्तकांचं वाचन करीत असतात. त्यांचे ज्ञान ते घेऊन इतरांना त्यांचं ते मार्गदर्शन करत असतात.
नक्कीच. तर कोकणातला भाग हा दुर्गम आणि ग्रामीण आहे आणि स्वाभाविकपणे इथल्या विद्यार्थ्यांना, इथल्या नागरिकांना पुस्तकं उपलब्ध व्हावीत यासाठी काही प्रयोग केले जातात आणि त्यापैकी हे धामणसे गावातलं रत्नेश्वर ग्रंथालय, अर्थात वाचाल तर वाचाल किंवा आजच्या ह्या जमान्यामध्ये मोबाईल हातात असल्यानंतर वाचन संस्कृती कुठेतरी कमी होते, ती वाढावी, ती वृद्धिंगत व्हावी यासाठी केला जाणारा प्रयत्न. आणि तसं म्हटलं तर या दशक्रोशीमध्ये तरी याला एकंदरीत चांगला सध्या प्रतिसाद आपल्याला मिळताना दिसतोय. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP Majha, Ratnagiri.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.